श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, खूप छान स्वामी अनुभव सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हस्तशास्त्र, कुंडलीशास्त्र, शिक्षण, लग्न, नोकरी, व्यवसाय, आर्थिक सौरशास्त्र, फेस रिडिंग, पेंडुलम, वास्तुशास्त्र यावरती आमचे तळले सर मार्गदर्शन करतील. त्याच आईंचा फोटो स्क्रीनवर दिलेला आहे. श्री मुक्ता तळेकर ह्या ताईंना मानेवर पांढरे डाग आले होते. त्यासाठी त्यांच्या नातीने आईसाठी माननीय गुरु आदरणीय श्री तळले सर यांच्याकडून सेवा घेतली होती. सरांनी सेवा आणि त्याबरोबर एक औषध दिले होते. ते त्यात आईने एक महिना दररोज लावले. खरंच पांढरे कोडाचे ते डाग पूर्णपणे गेले. ह्या डागाला कुठेच औषध नाही, पण सरांनी दिलेले औषध खूपच प्रभावी आहे. एवढं सांगू इच्छिते, ज्यांना कोणाला हा प्रॉब्लेम आहे त्यांनी नक्की सरांकडून औषध आणि सेवा घ्यावी. असेच तुमचे काही प्रॉब्लेम असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. अशक्य शक्य करतील स्वामी. धन्यवाद.